नमस्कार, मी शोभा वागळे, मुंबई gajhal pravinyaparivarच्या मासिक उपक्रमासाठी मी माझी गझल सादर करते. अनंतज्वाला वृत्तातलं आहे. शीर्षक आहे बाबा माझा. मतला बघा. संसाराचा रथ चालवतो बाबा माझा, संसाराचा रथ चालवतो बाबा माझा, शांतपणाने घर सावरतो बाबा माझा, शांतपणाने घर सावरतो बाबा माझा. पुढचा शेर. घरच्यासाठी पै पै करुनी कमवत असतो, घरच्यासाठी पै पै करुनी कमवत असतो, त्यासाठी पण खूप राबतो बाबा माझा, त्यासाठी पण खूप राबतो बाबा माझा. पुढचा शेर. आठवणीची साठवण अशी मौलिक आहे, आठवणीची साठवण अशी मौलिक आहे, पुन्हा पुन्हा का पण आठवतो बाबा माझा, पुन्हा पुन्हा का मज आठवतो बाबा माझा. तापट वृत्ती गंभीर जरी स्वभाव त्यांचा, तापट वृत्ती गंभीर जरी स्वभाव त्यांचा, माझ्यासाठी घोडा बनतो बाबा माझा, माझ्यासाठी घोडा बनतो बाबा माझा. पुढचा शेर. लेक सासरी जाते तेव्हा, लेक सासरी जाते तेव्हा मनात झुरतो, लेक सासरी जाते तेव्हा मनात झुरतो, अश्रू सारे सहज लपवतो बाबा माझा, अश्रू सारे सहज लपवतो बाबा माझा. पुढचा शेर. गंभीर जरी शिस्तप्रिय बघा व्यवहाराशी, गंभीर जरी शिस्तप्रिय बघा व्यवहाराशी, दीनासाठी प्रेम दावतो बाबा माझा, दीनासाठी प्रेम दावतो बाबा माझा. शेवटचा शेर. चैनीसाठी कंजूसपणा रोजच करतो, चैनीसाठी कंजूसपणा रोजच करतो, ज्ञानासाठी खूप खर्चितो बाबा माझा, ज्ञानासाठी खूप खर्चितो बाबा माझा. संसाराचा रथ चालवतो बाबा माझा, शांतपणाने घर सावरतो बाबा माझा, शांतपणाने घर सावरतो बाबा माझा. खूप खूप धन्यवाद.